उन्हाचा दाह वाढला की अजूनच जेवणावरची इच्छा कमी होते. मग दुपारच्या जेवणात काहीतरी साधं खावंसं वाटतं, झणझणीत आणि मसालेदार नकोसं वाटतं. तसेच आज आपण इथे एकदम गावरान पद्धतीने गिलकेची किंवा घोसावीची भाजी पाहणार आहोत. नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहूयात तर गावरान पद्धत म्हटली म्हणजे एकदम साधं आणि रुचकर जेवण. तर गिलकेची भाजी बनवण्यासाठी किंवा घोसावीची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक 300 ग्रॅम एवढी घोसावी घेतली आहे. आपण नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी बनवणार आहोत, एकदम साध्या पद्धतीने. तर आता पाणी निथळून घेतलं एका चाळणीत ठेवून आणि कॉटनच्या कपड्याने किंवा रुमालाने अशी ही घोसावी किंवा गिलकी सर्व पुसून घेऊयात. इथे सर्व गिलकी मी अशी पुसून घेतली. आता ही बारीक अशी चिरून घेऊयात. आपण इथे थोडीशी ग्रेव्ही करणार आहोत, म्हणजे आपल्याला चपातीसोबत भातासोबतही खाता येते. ऊन असल्यामुळे किचनमध्येही जास्त थांबावंसं नाही वाटत, म्हणून आपण जर एकच भाजी केली तर ती भातासोबतही खाता येते, म्हणून मी अशी ग्रेव्ही बनवणार आहोत. तर मी इथे असे हे बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतले. हे पहा, या पद्धतीने असे छोटे लहान तुकडे करून घेतले. तुम्ही हवं तुमच्या पद्धतीनेही लहान मोठ्या आकारात कट करून घेऊ शकता. त्यानंतर आता इथे घेतले आहे मी घोसावीच्या भाजीसाठी अर्धी वाटी शेंगदाणे, एक 7 ते 8 लसण पाकळ्या, त्याचबरोबर 5 ते 6 हिरवी मिरची, 1 चमचा एवढे जिरे आणि मूठभर कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता सर्वात आधी गॅसवर तवा ठेवून घेतला. शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे चांगले डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. खरपूस असे शेंगदाणे भाजले गेले की काढून घेऊयात. आणि आता याच गरम तव्यावर घालूया अगदी थोडंसं तेल आणि आता घालूया तेलावर मिरच्या. हिरवी मिरचीसुद्धा तेलात चांगली डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. मिरची थोडीशी भाजत आली की आता यात घालून घेऊया आल्याचा तुकडा, जिरे आणि लसूण. गॅस बंद करून जरी आपण गरम तव्यावर थोडंसं शेकून घेतलं तरीही चालेल. मी गॅस बंद करून घेतला आणि थोडंसं लसणाला डाग पडले, आता काढून घेऊयात. इथे सर्व मसाला काढून घेतला, थंड करून घेतला आणि आता मिक्सरच्या भांड्यात घालूया शेंगदाणे. त्याचबरोबर घालूया आपण मिरची, लसूण, आले आणि थोडीशी कोथिंबीर. भाजून घेतलेल्या मसाल्यासोबतच हिरवीगार अशी थोडी कोथिंबीर घालूयात आणि वाटणसाठी घालूया थोडंसं पाणी. आता वाटण तयार करून घेऊयात. वाटण मी तयार करून घेतलं, एका प्लेटमध्ये असं काढून घेतलं. आता घोसावीची भाजी बनवायला घेऊयात. त्यासाठी गॅसवर एक कढाई ठेवून घेतली. यात घालूया आता तेल.
नेहमीच्या तेलपेक्षा थोडंसं कमी तेल घातलं. मग भाजी किंवा ग्रेव्ही जास्त तेलकट झाल्यामुळे ऊन आहे तर तेलकट कमी खाल्लं जातं आणि पाणी जास्त पिलं जातं, म्हणूनच थोडंसं कमी तेलात केलं तर जेवणही पोटभर होतं. आवश्यकतेनुसार तेल घालून घ्या. तेल गरम झाल्यानंतर यात मी पाव चमचा एवढी मोहरी घातली आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. मोहरी चांगली फुटल्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि हिंग घातलं. एक चिमूटभर हिंग घालून घेतलं आणि त्याचबरोबर घालूया आता चिरून घेतलेली घोसावी किंवा गिलकी आणि मस्त अशी मिक्स करून घ्यायची. एक 2 ते 3 मिनटं चिरलेली गिलकी यात परतवून परतवून घ्यायची. अशी घोसावी परतली की रस्सा भाजी किंवा ग्रेव्हीमध्ये चांगली मुरते आणि एक संद दाटसर अशी ग्रेव्ही होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या तुकड्यांमध्येही घोसावी चिरून घेऊ शकता. आणि आता यात घालून घेऊया थोडंसं अर्धा ते पाव चमचा एवढं मीठ आणि पुन्हा एकदा मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर यावर एक झाकण ठेवूया. अर्धा ते 1 मिनिटासाठी वाफ काढून घेऊयात. आता अर्धा ते 1 मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर मीठही मस्त यात मुरलं आहे. असं शेंगभाज्या किंवा फळभाज्यांमध्ये फोडणीतच मीठ घातलं तर मस्त त्यात मुरतं आणि जास्त भाज्या पानसट लागत नाही. आता घालूया यात वाटण आणि वाटणसुद्धा चांगलं यात परतवून परतवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत हे मसाला किंवा वाटण परतवून घ्यायचं. चांगलं ते तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर यात घालूया पाव चमचा एवढी हळद आणि मिक्स करून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यात घालूया थोडंसं पाणी. वाटण तयार करून घेतलं होतं त्या भांड्यात पाणी घातलं आणि एकदा मिक्स करून घेऊयात. मग हवी तेवढी ग्रेव्ही आपण वाढवून घेऊयात. गॅस मोठ्या आचेवर करायचा आणि एकदम खळखळ उकळी आल्यावर यात घालूया चवीनुसार मीठ. एकदा ढवळून घेऊयात आणि मंद ते मध्यम आचेवर 2 ते 3 मिनटं शिजू देऊयात. आता एक 3 मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर वा, मस्त अशी एक संद ग्रेव्ही झाली आहे. हे पहा, एकदम गावरान पद्धतीने आपण ही भाजी बनवली घोसावीची. खायलाही फार मस्त लागते, अजिबात झणझणीत किंवा तिखट कांदा टोमॅटो न वापरताच आपण ही घोसावीची भाजी तयार केली. ज्वारीच्या फुलक्यांसोबत तर मस्तच लागते. गॅस बंद केला, वरून चिरलेली कोथिंबीर घातली आणि गरमागरम गावरान पद्धतीची रुचकर घोसावीची भाजी सर्व करूयात. तयार आहे आपली गिलक्याची भाजी किंवा घोसावीची भाजी. एकदम गावरान पद्धतीचा स्वयंपाक होता, साध्या सोप्या पद्धतीने पटकन तयार होतो, खायलासुद्धा मस्त लागते आणि उन्हाळ्यामध्ये असं साधं जेवण असलं की पोटभर जेवण होतं. तर अजिबात ही झणझणीत किंवा मसालेदार नाही आहे. कांदा टोमॅटो न वापरताच आपण ही झटपट तयार केली. साध्या सोप्या पद्धतीने ग्रेव्ही कशी वाटली, गावरान पद्धतीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.